Twig team आली आहे आज एक भन्नाट आणि आगळा वेगळा प्रयोग करायला. मतदानाचं प्रमाण वाढावं, मतदानाचा टक्का वाढावा यासाठी आम्ही जनजागृती करायचं ठरवलं आणि तेही माईम ॲक्टच्या माध्यमातून. चला तर मग पाहुयात या माईम ॲक्टच्या माध्यमातून मतदारांना केलेलं आवाहन भावतंय का?
Mime Act लोकांनी मस्त एन्जॉय केला. यानंतर आम्ही त्यांना विचारलं की मतदान करणं का गरजेचं आहे. बघूयात काय म्हणाले.
ॲक्टमुळे एवढं तरी समजलं की खरंच मतदान केलं पाहिजे. मी पण यावर्षी करेल नक्की.
मतदान करणं आजच्या डेटला गरजेचं आहे असं मला पण वाटतं.
पहिले तर मी हे बोलणार की तुम्ही ॲक्ट खूप छान केला तिघांनी पण. तुमचा ॲक्ट एकदम भरपूर चांगला होता. त्यांनी एकदम दिसत होतं की तुम्ही ते दाखवलं, चांगला ॲक्ट केला त्यांनी.
पैसा देऊन मत विकत घेतलं जात आहे, तर आपण आता थोडंसं जागा व्हायला पाहिजे की जो प्रचार करतोय आणि पैसे देतोय, तर प्रचार करण्याची खरं तर वेळ यायला नाही पाहिजे, त्याच्या कामातून प्रचार झाला पाहिजे.
पहिली गोष्ट, ॲक्ट खूप चांगला झाला आणि माझं असं म्हणणं आहे की त्यांनी जो ॲक्ट केला, तो जो ॲक्ट आहे तो सगळ्यांपर्यंत पोहोचला, ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे.
मी तर जाणार आहे मतदान करायला आणि करायला पण पाहिजे.
मतदान हा हक्क आपण बजावलाच पाहिजे आणि या मतदानाचा अधिकार हा प्रत्येकाने निभावलाच पाहिजे.
देशाची कितीतरी कोटींनी लोकसंख्या आहे, त्याच्या प्रत्येकाचं मत महत्त्वाचं आहे आपल्या लोकशाही असलेल्या देशामध्ये.
तर मित्रांनो, मतदान करून लोकशाही बळकट करण्याचं पुण्यकर्म आपल्याला करायचंय, आपलं राष्ट्रीय कर्तव्य पार पाडायचंय. त्यामुळे घराबाहेर पडा, मतदान करा, कारण तुमच्या मतात ताकद आहे.